श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील श्री दत्त विद्यामंदिर हायस्कूलच्या वतीनं आंतरराष्ट्रीय योग दिन मंगलम हॉलमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. या योग दिनात शेकडो विद्यार्थ्यांनी योगासनं सादर केली. यावेळी संस्थेचे चेअरमन मुकुंद पुजारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना मुकुंद पुजारी म्हणाले, शरीर, मन, आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी योग महत्त्वाचा आहे. भारतीय संस्कृती व परंपरेचा अविभाज्य भाग म्हणून याकडं पाहिलं जातं. आज जगभर जागतिक योग दिवस साजरा होत असतो. मानव सुदृढ आणि सशक्त राहावा म्हणून एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात येतो. मानवजातीच्या कल्याणासाठी ऋषीमुनींनी प्राणायामाचा आविष्कार केला. ताणतणावांचं प्राणायामाच्या माध्यमातून व्यवस्थापन करता येतं. ध्यानधारणेतून मनुष्य जीवनाचं रहस्य, उद्देश जाणून घेता येतो, असं पुजारी यांनी सांगितलं. दरम्यान यामध्ये सहभागी सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी उभ्या, बैठ्या आणि निद्रा स्थितीतील ताडासन, पादहस्तासन, अर्धचक्रासन, त्रिकोणासन, भद्रासन, शशांकासन, वक्रासन, भुजंगासन, शलभासन, मकरासन, सेतुबंधासन, शवासन, प्राणायामातील कपालभाती, अनुलोम विलोम, भ्रामरी, ध्यान आदी योगासनांचे प्रकार केले. यावेळी श्री कदम सर व श्री पवार सर यांनी योग्य योग प्रात्यक्षिक दाखवून सर्व विद्यार्थ्यांकडून योगा करवून घेतला. मुख्याध्यापक श्री वाडीकर सरांनी योग दिनाचं महत्त्व सांगितलं. या कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते. शेवटी श्री पवार सरांनी सर्वांचे आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.